उद्योग हा श्रेष्ठ योग आम्ही का म्हणतो? पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे ती ही की मुळात आपण उद्योग करतोच कशाला, उद्योग करण्याचं कारणच काय आणि उद्योग किती प्रकारचे आहेत हे जर आपण पाहिलं तर मनुष्य जन्माला आल्यानंतर मरेपर्यंत तो काही ना काहीतरी उद्योग करीत असतो. कळलं की नाही? काही लोक नको ते उद्योग करतात. <laughs> कळलं की नाही? तर उद्योग आपण प्रत्येक मनुष्य काही ना काहीतरी करतो. नोकरी म्हणा, धंदा म्हणा, व्यवसाय म्हणा, business म्हणा, आणि निन्या प्रकारे बिल्डर्स होणं वगैरे असे निन्या तऱ्हेचे उद्योग. कोण डॉक्टर आहे, कोण वकील आहे, कोण रिसर्च करणारे आहेत, हे सगळे उद्योगच आहेत. पण त्यातल्या त्यात ज्याला मी उद्योग असं म्हणतो तो श्रेष्ठ योग असं म्हणण्याचं कारण काय ते आपल्याला बघायचं आहे. मुळात आपण जन्माला का आलो हा पहिला प्रश्न आहे आणि आपण उद्योग का करायचा, मग लहान असेल किंवा मोठा असेल. त्याचं मी काल एक थोडंसं सूचना केली होती, ती म्हणजे अशी की देवा कामासाठी आपलं पोट आहे का पोटासाठी काम आहे, हे मी काल सांगितलं. आणि मी असं पण म्हटलं की जगामध्ये 99.99% लोकांना विचारलं तर ते सांगतील आम्ही पोटासाठी काम करतो, सगळे सांगतील. पण वस्तुस्थिती त्याच्या नेमकी उलट आहे की पोट देवाने जे दिलेलं आहे ते कामासाठी आहे. हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे की पोट हे कामासाठी दिलेलं आहे, म्हणजे प्रत्येक माणसाने काम केलंच पाहिजे पोट भरण्यासाठी, नाही तर मरा. काम नाही केलं तर मरा. ही निसर्गाची व्यवस्था आहे. मग त्याला परमेश्वर म्हणा, ईश्वर म्हणा, अल्लाह म्हणा, काय म्हणा, ही परमेश्वराची एक व्यवस्था आहे की प्रत्येक माणसाने काम केलंच पाहिजे. काम करण्यामध्ये आज मी कालच सांगितलं की लोक कपाळाला हात मारतात पोट दिल्याबद्दल, देवाला दोष देतात. मी काल सांगितलं. सांगायचा मुद्दा असा की जे काम करण्यासाठी रडतात, काम करण्याचं टाळतात, ती मंडळी जीवनामध्ये कधीही प्रगती करू शकत नाही, शकणार नाही. म्हणून काम करणं हा प्रत्येकाचा धर्म आहे. पतिधर्म, पत्नी धर्म, शेजार धर्म, राष्ट्रधर्म, हा जो धर्म आहे म्हणजे कर्तव्य धर्म. म्हणून कर्तव्य धर्म याचे अनेक पैलू, म्हणजे मी आता जे सांगितले ते अनेक पैलू आहेत. तर हे सगळे जे पैलू आहेत, तर आपण जन्माला का आलो, तर आपला धर्म काय आहे? प्रत्येकाने काम केलं पाहिजे, हे कर्तव्य आहे. हे कोणी आपल्याला दिलं कर्तव्य? निसर्गाने. मी आता देवाने म्हणत नाही, कारण काही लोक देवच मानत नाही, कळलं की नाही? देव बी सगळं झूट असे म्हणणारे लोक आज आहेत आणि बहुसंख्येने आहेत. आता बघायला चायना म्हणा, रशिया म्हणा, त्या बाजूचे सगळे जे जे कंट्रीज आहेत, कम्युनिस्ट कंट्रीज जे आहेत, पुष्कळशे सोशलिस्ट आहेत, त्यांची संख्या मोठी आहे, देवच मानत नाहीत ते. तर तो विषय आता मी काल सांगितलं, देव का मानायचा किंबहुना मानणं हा विषयच मुळात चुकीचे आहे. जे आहे ते मानायचं काय? आता इथे मी बसलेलो आहे, वामनराव पै आहे असं आम्ही मानतो, याला काय अर्थ आहे? जो सरळ दिसतो आहे त्याला मानायचं काय? तसं परमेश्वर, गमत अशी आहे की परमेश्वर डोळ्याला दिसत नाही म्हणून तो मानायचा नाही, याला काय अर्थ आहे? मी कालच सांगितलं, तो दिसण्याचा विषयच नाही, तो आतापर्यंत कोणाला दिसलाच नाही आणि याच्यापुढे कोणाला दिसणार नाही, कारण तो दिसण्याचा विषयच नाही. हवा कोणाला दिसलाय का? माझा आवाज कोणाला दिसलाय का? तुम्हाला भूक लागते, ती भूक कोणाला दिसली का? फुलातला सुगंध कोणाला दिसला का? दिसण्याचा तो विषयच नाही. म्हणून काल मी सांगितलं की निर्णय आपली जी इंद्रिय आहेत त्यांचे निर्णय विषय आहेत. म्हणून कानाने फक्त ऐकायचं, तुम्ही म्हणा कानाने मी वास घेईन तर चालायचं नाही. तसं परमेश्वराला जर तुम्हाला बघायचं असेल, हा शब्द मी वापरतोय तो अनुभवाच्या दृष्टीने, त्या संतांनी तो शब्द त्या अर्थाने वापरलेला आहे. मी देव पाहिला याचा अर्थ मी देव अनुभवला. देवाचा अनुभव घ्यायचा असतो, त्याला पाहायचा नसतो. आणि म्हणून पाहणं ज्याला आपण म्हणतो म्हणजे अनुभवणं. आणि हे जे अनुभवणं जे आहे ते अनुभवण्याचा अधिकार फक्त एकालाच आहे, ते म्हणजे मन.
म्हणून आपल्या ठिकाणी हे जे मन आहे त्या मनाचं महत्त्व फार मोठं आहे की मनाने आपण देवाला अनुभवू शकतो. आणि मनाचं किती सामर्थ्य आहे की काल मी सांगितलं हनुमान आणि राम यांच्यामधलं जे नातं आहे ते मी काल सांगितलं की मनाकडून तुम्हाला रामाकडे जायला पाहिजे, म्हणजे देवाकडे जायला पाहिजे, कारण मन प्रथम आणि मग देव. पण मनाबद्दलच आपल्याला काही माहिती नाही अशी आज अवस्था आहे की म्हणून आज आपल्याला कशाबद्दल माहिती नाही म्हटलं तरी चालेल. मी काल सांगितलं की धर्म कशाशी खातात ते धार्मिक लोकांनाच माहीत नाही. देव म्हणजे काय हे देव मानणारे न मानणारे दोघांनाही माहीत नाही. पाप पुण्याच्या कल्पना ते इतक्या बोथड आहेत, इतक्या मूर्खपणाच्या आहेत की कशालाही लोक पाप म्हणतात आणि कशालाही पुण्य म्हणून त्या पापाच्या आहारी किंवा पुण्याच्या आहारी जाऊन या जगामध्ये वाटेल ते काहीतरी करत बसतात. नियती हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे की नियती येते कुठून? आज लोकांचा समज आहे की नियती म्हणजे something unknown power which controls man's life. खोटी गोष्ट आहे की नियती ज्याला आपण म्हणतो, it is man's own creation which influences his life. की ज्याला आपण नियती म्हणतो ती नियती आपल्या कर्मातून निर्माण होते आणि ती आपल्या जीवनावर प्रभाव टाकीत असते. अर्थात हा विषय फार मोठा आहे, तो मी विषय कधीतरी इकडे आल्यावर घेईन की संचित, प्रारब्ध, क्रियमाण, पाप पुण्य, नियती, नशीब, सुख आणि दुःख हा जो एक भला मोठा जो चार्ट आहे याच्यावर जर प्रवचन करायचं झालं तर 3 दिवस तरी करायला पाहिजे, इतका तो मोठा आहे. पण सांगायचा मुद्दा असा की नियती किती लोकांना माहिती आहे, पण नियतीबद्दल साहित्यामध्ये सुद्धा काहीतरी लिहिलं जातं, बोलणारे काहीतरी बोलत असतात, पण नियती ही आपल्या कर्मातून निर्माण होते ही गोष्टच लोकांच्या ध्यानात येत नाही. म्हणून शेवटी आपण काय करतो याला महत्त्वाचं स्थान आहे. आपण जीवनामध्ये काय करतो, क्रियमाण त्याला म्हणतात, की आज आपण काय करतो, मागे काय गेलं ते गेलं, पुढे अजून यायचं आहे. आज तुम्ही काय करता याला तुमच्या जीवनामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. कारण आज तुम्ही जे करता त्याने तुमचं प्रारब्ध जे आहे ते स्ट्रॉंग किंवा वीक होणार आहे आणि नियती जी आहे ती प्रभावित किंवा अप्रभावित होणार आहे. म्हणजे आपल्या आजच्या क्रियमाणाला फार महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हटलेली आहे, केली मागे नको पाहो, तुझा जमाना आम्ही आहो, करी तुका म्हणे ज्वाळा रीग नाही निघती ज्वाळा. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मागे जे तू काय केलंस ना, काय पाप केलं असेल, पुण्य केलं असेल, काय, आता तू ते विसरून जा. आता याच्या पुढे काय करायचं ते ठरव आणि आता जे तू करशील ते महत्त्वाचं आहे. तर सांगायचा मुद्दा असा की तुम्ही आज जे काय करता ह्याला महत्त्वाचं स्थान आहे आणि ते चांगलं केलं पाहिजे, ते चांगलं केलं पाहिजे. म्हणून उद्योग, मी मगाशी सांगितलं, आपण प्रत्येक मनुष्य काय ना काहीतरी उद्योग करत असतो पोट भरण्यासाठी. आणि हे पोट भरण्यासाठी हा जो आपण उद्योग करतो तो उद्योग जो आहे त्याला महत्त्वाचं स्थान आहे. कारण उद्योग आपण फक्त आपल्या पोट भरण्यासाठी करतो हा समज चुकीचा आहे. कारण man is a social animal, की मनुष्य हा समाजामध्ये राहणारा प्राणी आहे आणि तो समाजाचा केंद्रबिंदू पण आहे. समाजाचे परिणाम त्याच्यावर होतात आणि तो जे काही करतो त्याचे परिणाम समाजावर होतात. ही गोष्ट आपण जर लक्षात घेतली तर आपण काय करतो हे आपल्यापुरतं मर्यादित नसतं, तर आपण काय करतो त्याचे परिणाम, सुपरिणाम किंवा दुष्परिणाम हे आपल्यावरही होतात आणि इतरावरही होतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण काय करतो आज याला महत्त्व आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि हे करत असताना आपण जो उद्योग करतो, मग तो छोटा असेल मोठा असेल, तो आपण कसा केला पाहिजे, का केला पाहिजे, किती केला पाहिजे, केव्हा केला पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधली पाहिजे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.